श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे प्रामाणिक बायको. रात्रीची वेळ होती. सासरच्या घरात सगळे जेवून शांत झाले होते. अंगणातल्या तुळशी वृंदावनाजवळ दिवा लुकलुकत होता. रीमा हात जोडून तुळशीला नमस्कार करत होती. तिचा चेहरा साधा, पण डोळ्यात एक शांत खोल आत्मविश्वास. लग्नाला 3 वर्ष झाली होती आणि या 3 वर्षात तिने मनापासून सासरच्या घराला सांभाळलं होतं. राजीव, तिचा नवरा, काही दिवसांनी परदेशात जाणार होता. एका मोठ्या कंपनीत त्याला नोकरीची ऑफर मिळाली होती. पगार चांगला, भवितव्य सुरक्षित. पण अंतर मात्र अमर्याद. मुंबईहून हजारो मैल दूर. रीमाच्या मनात आनंद आणि काळजी दोन्ही होते. आनंद, कारण पतीचं स्वप्न पूर्ण होणार होतं. काळजी, कारण त्या स्वप्नांच्या बदल्यात दोघांनाही एकमेकांपासून दूर राहावं लागणार होतं. त्या रात्री स्वयंपाकघर आवरताना सासू सरोजबाई बोलल्या, "रीमा, राजीव गेला की घर सगळं तुझ्या हाती राहील. बघ, आम्ही म्हातारे झालोय. घर सांभाळणं, लोकांशी बोलणं सगळं व्यवस्थित हवं. कुणालाही कारण द्यायचं नाही." रीमाने हसत मान हलवली. "आई, तुम्ही चिंता करू नका. कुणी म्हणणार नाही की रीमा ढिली पडली." राजीवनेही तिच्याकडे पाहून हसत म्हटलं, "तुझ्यावर माझा विश्वास आहे." त्या वाक्याने रीमाचं मन भरून आलं. पण तिला माहिती होतं, विश्वास टिकवणं ही मोठी जबाबदारी असते. पुढच्या काही दिवसांत घरात लगबग सुरू झाली. राजीवच्या जाण्याच्या तयारीत रीमा दिवसरात्र गुंतली होती. कपड्यांची यादी, कागदपत्रं, औषधं, घराच्या आठवणी म्हणून काही वस्तू, सगळं नीट. रीमाला थकवा जाणवत होता, पण ती चेहऱ्यावर कधीही थकलेली दिसत नसे. राजीवच्या स्वप्नात अडथळा आणणारी ती कोणतीही भावना दाखवू इच्छित नव्हती. दरम्यान शेजारच्या सुनंदा काकू एक दिवस अंगणातून डोकावत म्हणाल्या, "अगं रीमा, नवरा परदेशी गेला की बाईच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी बदलतात. सांभाळून राहा हो." त्यांच्या आवाजातील सूचकता रीमाच्या लक्षात आली. पण ती फक्त हसून म्हणाली, "हो काकू, काळजी घेईन." राजीवच्या जाण्याचा दिवस उजाडला. सासरचे आणि माहेरचे लोक स्टेशनवर आले. गाडीत चढताना राजीवने रीमाच्या हातात घट्ट हात धरला. "काळजी घे रीमा. तुझं आणि माझं घर दोन्ही तुझ्या जबाबदारीवर आहे." रीमाने हसून मान डोलावली. "तू फक्त तुझ्या कामावर लक्ष दे, बाकी मी बघते." गाडी सुटली. धुरांच्या रेषांमधून तिचं आयुष्य वेगळ्या वळणावर गेलं. राजीव गेल्यावर पहिल्या काही दिवसांत रीमा खूप व्यस्त राहिली. घरकाम, शेतात थोडीफार मदत, सासू-सासऱ्यांच्या औषधांची काळजी आणि दर पंधरवड्याला राजीवशी फोनवर बोलणं, हाच तिचा दिनक्रम. ती नुसती जबाबदार नव्हती, ती घरातला गाभा होती. सासूबाई बऱ्याचदा म्हणत, "अगं, तुझ्याशिवाय हे घर अडेल." पण गावातल्या काही जिभा वेगळंच कुजबुजायला लागल्या. "राजीव गेला, बाई तरुण आहे, किती दिवस एकटी राहणार? कसली छान दिसते, गावात सगळेच बघतात तिला." रीमाला या बोलण्याची चाहूल लागली होती, पण ती शांत होती. तिला माहीत होतं, लोकांचं बोलणं थांबत नाही, पण आपलं वागणं बोलतं. एके दिवशी रीमा बाजारात गेली होती. भाजी घेताना तिची भेट जुन्या कॉलेजमधल्या मित्राशी, अमितशी झाली. अमित गावातल्या एका बँकेत नोकरी करत होता. "अरे रीमा, किती दिवसांनी भेटतेस?" तो आनंदाने म्हणाला. "हो, कामातच वेळ जातो. तू कसा आहेस?" थोड्या गप्पा झाल्या आणि तो निघून गेला. पण ते दोघं बोलताना पाहिलेलं दृश्य काहींच्या डोळ्यात भरलं. दुसऱ्याच दिवशी सुनंदा काकूंनी आणखी काही जणींना सांगितलं, "काल रीमा बाजारात कुणा तरुणाशी हसत बोलत होती. राजीव गेला आणि बाईचं मन कुठं वळलं कोण जाणे. सासरचा सूर बदलतो." ही कुजबूज सासूबाईंच्या कानावर पोहोचली. त्या थेट काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या नजरेत थोडासा संशय रीमाला जाणवला. एका रात्री जेवण झाल्यावर सरोजबाईंनी थोड्या कठोर सुरात विचारलं, "रीमा, काल बाजारात कोणाशी बोलत होतीस?" रीमा शांतपणे म्हणाली, "माझा कॉलेजमधला मित्र अमित. अचानक भेटला, म्हणून दोन शब्द बोलणं झालं." सरोजबाईंच्या चेहऱ्यावर समाधान नव्हतं. त्या काहीही न बोलता खोलीत गेल्या. रीमाला थोडं वाईट वाटलं, पण ती मनाशी म्हणाली, स्पष्टीकरण देऊनही जर कुणी विश्वास ठेवत नसेल, तर वेळच दाखवेल सत्य. त्या रात्री उशिरा फोनवर राजीवशी बोलताना रीमाच्या मनात द्वंद्व होतं. ही अफवा त्याला सांगावी का? "काय गं, आवाज का उदास आहे?" राजीवने विचारलं. "काही नाही रे, कामात दमलेय," ती म्हणाली. तिला माहीत होतं, परदेशातल्या कामाच्या ताणात त्याला ही चिंता नको ती मौन पाळते. पुढच्या आठवड्यात गावातल्या हळदीकुंकवाच्या कार्यक्रमात रीमा गेली होती. तिथे काही स्त्रिया मुद्दाम तिच्याजवळ न बसता कानात कुजबूज करत होत्या. "हीच ना ती रीमा? खूप फिरते म्हणे आता." "हो, घरात एकटी तर आहे." रीमा त्या हसण्याकडे, बोलण्याकडे दुर्लक्ष करत होती. एका संध्याकाळी पाऊस सुरू झाला होता. रीमा भाजी घेऊन परत येत होती. अचानक रस्त्यात पाणी साचलं आणि शेजारचा व्यापारी रघु तिला गाडीतून सोडून देतो.
दुसऱ्याच दिवशी ही घटना गावभर पसरते. रीमा रघुच्या गाडीतून आली म्हणे. किती जवळचे आहेत दोघं. रीमा काही बोलत नाही. फक्त स्वयंपाकघरात बसून पोळ्या लाटताना तिच्या मनातलं वादळ ती दाबून ठेवते. तिला माहीत होतं, ही फक्त अफवा आहे. तिला स्वतःवर आणि राजीवच्या विश्वासावर भरोसा होता. मौन ठेवूनच ती हे वादळ पार करेल. रात्रीचं जेवण झालं होतं. सासू सरोजबाई देवघरात दिवा लावत होत्या आणि सासरे गंगाधरराव अंगणात बसून बीडी ओढत होते. रीमा स्वयंपाकघरात भांडी धुता धुता विचारात हरवली होती. गेल्या काही दिवसांत गावात पसरलेल्या कुजबुज तिला चावणाऱ्या काट्यासारख्या वाटत होत्या. ती कुठल्याही अफवेला प्रत्युत्तर देत नव्हती, पण आतून मन जळत होतं. तिच्या शांततेला काही जण स्वीकार समजत असतील का, अशी शंका डोकावली. मात्र तिने पुन्हा स्वतःलाच समजावलं, मी चुकीची नाही. मन घाबरण्याचं कारण नाही. वेळच सत्य उघड करेल. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा घेताना सरोजबाईंनी पुन्हा विचारलं, काल पावसात रघुच्या गाडीतून आलीस म्हणे? रीमाने सहज सांगितलं, हो, पाणी साचलं होतं. तो थांबला म्हणून बसले. सरोजबाईंनी काही बोललं नाही, पण त्यांच्या नजरेतली ती झाक रीमाच्या मनाला टोचली. गंगाधरराव मात्र थेट म्हणाले, रीमा, गावात लोकांच्या तोंडाला वाव देऊ नकोस. तू कशी आहेस आम्हाला माहीत आहे, पण बाहेरचं काय? रीमाने मान डोलावली, पण आतून ती ठसठसत होती. गावात अफवांचा वेग वादळासारखा वाढत होता. रीमा रोज बाजारात जाते. तिचा एक बँकेचा मित्र आहे म्हणे. रघुच्या गाडीतून येताना कुणीतरी पाहिलंय. गावातील बायका विहिरीवर पाणी भरताना, भाजीवाल्याकडे रांगेत उभं असताना सगळीकडे तिच्याबद्दल चर्चा. काहींच्या डोळ्यांत हसू, काहींच्या डोळ्यांत संशय, काहींच्या मनात मत्सर. सासरच्या घरातलं तणावाचं वातावरण होत होतं. संध्याकाळी अंगणात भाजी चिरत बसलेल्या रीमाकडे सासूबाई पाहत होत्या. रीमा, तुझं काम चोख आहे, पण बाहेर काय होतंय तेही लक्षात ठेव. आमच्या घराचा मान आहे. रीमा शांतपणे म्हणाली, आई, मी काही चुकीचं करत नाही ते मला माहितीये. पण लोकांच्या बोलण्याला आळा घालणं अवघड असतं. सरोजबाई हळू आवाजात म्हणाल्या. सासऱ्यांनी मात्र जरा रागातच उद्गार काढले, मुलगा हजारो मैल दूर आणि घरातल्या बाईवर अशा गोष्टी? आम्हाला लाज वाटते. त्या क्षणी रीमाला असं वाटलं की तिच्या प्रामाणिकपणाचा किल्ला कोसळतोय. पण तिने ओठ मिटून घेतले. त्या रात्री राजीवचा फोन आला. कशी आहेस? आई-बाबा कसे आहेत? सगळं ठीक आहे, रीमा उत्तरली. राजीवच्या आवाजातला आनंद तिला जाणवत होता. तो आपल्या कामात रमलेला होता. क्षणभर रीमाला सांगावंसं वाटलं, इथे तुझ्याबद्दल आणि माझ्याबद्दल विचित्र गोष्टी बोलतात. पण ती थांबली. त्याच्या मनात शंकेचे बीज का पेरायचं, असा विचार करून तिने विषय बदलला. दिवाळी जवळ आली होती. गावात सगळीकडे उत्साह. रीमा बाजारात फटाके, फराळासाठी साहित्य घ्यायला गेली होती. तिथे अमित पुन्हा भेटला. "रीमा, किती दिवस झाले बोललो नाही. दिवाळीच्या शुभेच्छा." "तुलाही," रीमा हसत म्हणाली. इतक्यात तिथून सुनंदा काकू गेल्या. त्यांच्याकडे बघून रीमाला जाणवलं, आता परत काहीतरी तयार होणार. खरंच, दुसऱ्या दिवशी विहिरीवर काही बायका म्हणत होत्या, "काल दिवाळीच्या खरेदीला कोणासोबत होती बघा." रीमा रोजच्या रोज स्वतःला सावरत होती. कामात लक्ष, सासूसासऱ्यांच्या औषधांची वेळ, देवघराची स्वच्छता, एकही गोष्ट चुकवली नाही. पण मनातली झुंज वाढत होती. मौन पाळणं सोपं नसतं. प्रत्येक खोटं ऐकताना ती जळत होती. रात्री उशिरा अंगणात बसून आकाशाकडे पाहत ती मनाशी म्हणायची, राजीव परत आला की हे सगळं थांबेल. एके दिवशी सासरे गंगाधरराव परत बाजारातून आले. त्यांनी पाहिलं की रीमा गेटजवळ एका शेतमजुराशी बोलत होती. तो मजूर फक्त तिला शेतातल्या मोलमजुरीच्या पैशाबद्दल विचारत होता. पण गंगाधररावांचा चेहरा उतरला. "रीमा, लोकांशी इतकं गप्पा मारणं थांबव. तुला माहितीये गावात काय बोलतात." रीमा आत आली. भिंतीला टेकून काही क्षण शांत राहिली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण तिने ते पुसून टाकलं. दिवाळीच्या सकाळी रीमा लवकर उठून घर सजवत होती. रांगोळी, दिवे, फराळ सगळं तिने सुंदर केलं. संध्याकाळी शेजारच्या लोकांनी एकत्र दिवाळी स्नेहसंमेलन ठेवलं होतं. रीमा सासूबरोबर तिथे गेली. कार्यक्रम छान चालला होता. पण तिच्या कानावर अशी वाक्यं आली, "ही बघ, किती छान सजलीये. नवरा परदेशी, तरी आनंदात आहे." आनंदात की कुणाच्या साथीने, काय माहीत? रीमा कार्यक्रम संपेपर्यंत शांत होती. सासूबाईंच्या चेहऱ्यावरही नाराजी दिसत होती. मौन टिकवायचं ठरवलं. त्या रात्री देवघरात बसून रीमा स्वतःशी बोलली, मी बोलले तर लोक अजून बोलतील. मी मौन पाळेल आणि माझं वागणं सगळं सिद्ध करेल. तिला माहीत होतं, मौन म्हणजे कमजोरी नाही, तर सामर्थ्य. दुसऱ्या दिवशी गावात आणखी एक अफवा पसरवली. रीमा गावाबाहेर कुणा माणसाबरोबर गेली होती. ही गोष्ट खोटी होती, पण ती एवढी वेगाने पसरली की सासरे रागाने म्हणाले, हे असं चालू राहिले तर राजीवला सांगावं लागेल. रीमा त्यांच्यासमोर उभी राहून फक्त म्हणाली, बाबा, तुम्ही जसं योग्य वाटेल तसं करा. तिचा आवाज शांत होता, पण डोळ्यांत न जुमानणारी ताकद होती. आता वादळ जवळ आलं होतं. गंगाधररावांनी त्या दिवशी जे म्हटलं होतं, राजीवला सांगावं लागेल, ते रीमाच्या मनात खोलवर घुसलं. पण ती बाहेरून शांत दिसत होती. तिने मनाशी ठरवलं, लोक काहीही बोलोत, मी माझा मार्ग सोडणार नाही. पुढच्या सकाळी ती नेहमीसारखी लवकर उठली. अंगण साफ केलं, देवघरात दिवा लावला आणि सगळ्यांना चहा दिला. तिच्या हालचालींमध्ये एक स्थिरता होती, जणू ती मनाने आणखी मजबूत झाली होती. रीमाला जाणवत होतं की अफवा हवेतून येत नाहीत, कुणीतरी मुद्दाम पसरवतंय. पण ते कोण? तिने थेट कुणालाही विचारलं नाही. उलट गावातील काही विश्वासू बायकांशी रोजच्या गप्पांमध्ये ती हळूहळू माहिती गोळा करू लागली. तिला लक्षात आलं, बहुतांश अफवा दोन-तीन ठराविक लोकांकडून सुरू होतात. त्यात सुनंदा काकूचं नाव परत परत पुढे येत होतं. सुनंदा काकूचा मुलगा अमोल, राजीवच्या वयाचा. काही वर्षांपूर्वी त्याच्या घरच्यांनी रीमासाठी त्याचं नाव काढलं होतं. पण रीमाच्या घरच्यांनी राजीवशी लग्न ठरवलं तेव्हापासून काकूच्या मनात सल होती. आता राजीव परदेशात आहे, ही त्यांना संधी वाटत होती. ही बाई नादाला लागली आहे, अशी छबी तयार झाली तर गंगाधररावांचा राग वाढेल आणि सगळं बिघडेल. हा त्यांचा डाव. रीमा मात्र थेट भिडली नाही. तिला माहिती होतं, सामना केला तर उलट आवाज वाढेल. म्हणून ती अजूनच संयमी झाली. सकाळी आणि संध्याकाळी ती गावातील काही वृद्ध बायका, मुली आणि मंदिराच्या कामात मदत करू लागली. लोकांच्या डोळ्यांसमोर तिचं वागणं आदर्श राहिलं. काही जण हळूहळू विचार करू लागले, अशी बाई चुकीचं काही करेल का? खरंच. एका दुपारी सासरे बाजारात गेले होते. सासू शेजारी गेल्या होत्या. रीमा स्वयंपाकघरात पोळी लाटत होती. इतक्यात रघु दारात आला. "रीमाताई, हे कालच्या भाजीचे पैसे परत द्यायचे होते." रीमा पैसे घेत असतानाच बाहेरून दोन बायका गेल्या आणि त्यांचे डोळे चमकले. दुसऱ्याच दिवशी विहिरीवर कुजबुज. काल तर रघु तिच्या घरी होता. संध्याकाळी गंगाधररावांनी सरळ विचारलं, "रीमा, गावात काय बोलतात तुला माहीत आहे का? आता तर लोक म्हणतात रघु घरी येतो." रीमा शांतपणे उत्तरली, "हो, तो भाजीचे पैसे परत द्यायला आला होता."
लोक ते मानतील का? आम्हालाच लाज वाटते, गंगाधरराव रागाने म्हणाले. रीमाने फक्त एवढंच म्हटलं, बाबा, मी चुकीचं काही केलं नाही. वेळ सिद्ध करेल. गावात कार्तिक पौर्णिमेला मोठा मंदिर सोहळा असायचा. यंदा रीमाला महिलांच्या स्वागताची जबाबदारी दिली गेली. तिने सगळं इतकं सुरेखपणे पार पाडलं की गावातील अनेक ज्येष्ठ बायकांनी तिचं कौतुक केलं. "रीमा, तुझ्यासारखी सुगृहिणी क्वचितच भेटते," असं कुणीतरी सासूबाईंना सांगितलं. सरोजबाईंच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा हसू आलं. जणू त्यांच्या मनातले संशयाचे ढग थोडे हलके झाले. सोहळ्यानंतर 2 दिवसांनी रीमाला एक वृद्ध बाई गुपचूप म्हणाल्या, "बाई, जास्त बोलू नको, पण या सगळ्या गोष्टी सुनंदा पसरवतेय. ती तुला वाईट दाखवण्याच्या प्रयत्नात आहे." रीमा मनात शांत हसली. तिला आधीच अंदाजा होता, पण आता खात्री झाली. तिने लगेच कुणाकडे तक्रार केली नाही. उलट सुनंदा काकूशी गोड बोलू लागली. त्यांच्या घरच्या कामात मदत करू लागली. यामुळे गावात उलट चर्चा सुरू झाली. जिच्याबद्दल ती वाईट बोलते, तीच तिची मदत करते. संयमाचं फळ दिसू लागलं. हळूहळू गावातील लोकांचं मत बदलू लागलं. काही जण सरोजबाई व गंगाधररावांशी बोलून म्हणाले, "तुमची सून सोन्यासारखी आहे. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका." गंगाधरराव पहिल्यांदाच रीमाकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. तिला काहीतरी सिद्ध करण्याची गरज नव्हती. तिच्या वागणुकीतच उत्तर होतं. एकदा संध्याकाळी रीमा शेजारील आजीला डॉक्टरकडे घेऊन गेली. ती परतताना उशीर झाला. नेमकं त्यावेळी सुनंदा काकूंनी पाहिलं आणि दुसऱ्याच दिवशी अफवा, "काल तर रीमा रात्री उशिरा कुणाच्या स्कूटरवरून आली." यावेळी मात्र गंगाधररावांनी रागाऐवजी शांतपणे विचारलं, "खरं काय?" रीमा म्हणाली, "बाबा, मी शेजारच्या आजीला डॉक्टरकडे घेऊन गेले होते. त्यांचा मुलगा स्कूटरवर सोडून गेला. आईंनीच मला सांगितलं होतं की आजींना डॉक्टरकडे घेऊन जायला मदत करायला म्हणून. त्यांच्याच मुलाने स्कूटरवरून सोडलं होतं." गंगाधरराव काही क्षण तिला पाहत राहिले आणि मग म्हणाले, "ठीक आहे. मला तुझ्यावर विश्वास आहे." हे वाक्य ऐकून रीमाच्या डोळ्यात अश्रू आले. पण हे अश्रू आनंदाश्रू होते. आता गावात काहींना सत्य दिसायला लागलं होतं. अफवांचे ढग अजूनही होते, पण त्यांच्या पोकळपणाचं भान लोकांना येऊ लागलं होतं. रीमा अजूनही मौन पाळत होती. पण तिच्या नजरेत आता आत्मविश्वास झळकत होता. पुढचं पाऊल म्हणजे राजीव परत येणं आणि त्याच्या डोळ्यांनी सगळं पाहणं.
नोव्हेंबरचा गारवा, सकाळची धुकं अजूनही अंगणात विसावलेली होती. रीमा अंगण झाडताना तिचं मन विचित्र बेचैन होतं. आज दुपारी राजीव येणार होता. 2 वर्षांनी. तिचं मन आनंदाने धडधडत होतं. पण कुठेतरी आत खोलवर एक प्रश्न होता. त्याला आपल्याबद्दल काही माहिती आहे का? आणि तो काय मानतोय? गंगाधरराव आणि सरोजबाई देखील थोडे गंभीर होते. राजीवला काही अफवा ऐकायला मिळाल्या असतील याची त्यांनाही कल्पना होती. राजीव उतरला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यांत तोच जुना आपलेपणा. "रीमा," असं म्हणून तो थेट तिच्याकडे चालत आला. रीमाच्या मनातील भीती एका क्षणासाठी वितळली. त्याने तिच्या हातातील फुलांचा हार घेतला आणि स्वतःच्या गळ्यात घातला. हा छोटा पण मोठा संकेत होता. गावातील काही लोक स्टेशनवर उभे होते. त्यांच्या नजरेत कुतूहल होतं. "आता बघू नवरा बायकोवर कसा विश्वास ठेवतोय," अशा नजरा होत्या. घरी आल्यावर जेवण झालं. बाकीचे उठल्यावर रीमा आणि राजीव अंगणात एकटे बसले. राजीवने शांत स्वरात विचारलं, "रीमा, तुझ्याबद्दल काही बोलणं ऐकलं मी. मी खूप गोंधळलो होतो." रीमा त्याच्याकडे सरळ पाहत म्हणाली, "राजीव, मी तुला फक्त एवढंच सांगते. मी चुकीचं काही केलं नाही. उरलेलं तू स्वतः पाहिलंस तर बरं." राजीवने दीर्घ श्वास घेतला. "मी तुझ्या डोळ्यांकडे पाहूनच सगळं समजून घेतोय." पुढचे काही दिवस राजीव गावभर फिरला. जुन्या मित्रांना भेटला. त्याने न बोलता लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. काही जण अजूनही कुजबुजत होते, पण बरेच जण आता रीमाचं कौतुक करत होते. त्याला मंदिराच्या सोहळ्याबद्दल, वृद्धांना केलेल्या मदतीबद्दल आणि तिच्या संयमाबद्दल ऐकायला मिळालं. हळूहळू त्याच्या मनातील सगळ्या शंका, ढग निघून गेले. एके दिवशी राजीवने रीमाला सांगितलं, "रीमा, मला आता कळालं की अफवा कुणी पसरवल्या. सुनंदा काकूच्या मनातला जुना रागच यामागे आहे." रीमा शांतपणे म्हणाली, "हो, मला आधीच ठाऊक होतं. पण मी तिला थेट काही बोलले नाही. लोकांना स्वतःचं सत्य स्वतःच दिसू द्यावं, असं मला वाटतं." राजीव तिच्या शांततेवर थक्क झाला. एवढा संयम कुणात असतो? त्याला तिच्यावर अभिमान वाटला. राजीवने ठरवलं, सुनंदा काकूंना एकदा समोरूनच सांगावं. तो त्यांच्या अंगणात गेला आणि म्हणाला, "काकू, तुम्ही माझ्या बायकोबद्दल जे बोलतात ते चुकीचं आहे. मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तिच्या वागणुकीतील सत्य तुम्हीही पाहिलं असेल." गावात हा संवाद वाऱ्यासारखा पसरला. आता अफवांचे पंख तुटले होते.
त्या संध्याकाळी गंगाधररावांनी रीमाला बोलावलं. "बाळ, मी पण तुझ्यावर शंका घेतली, त्याचं दुःख आहे. पण तुझ्या मौनाने आणि वागण्याने तू सगळं जिंकलंस." रीमाच्या डोळ्यांत पाणी आलं. "बाबा, तुमचा विश्वास हाच माझा विजय आहे." राजीव आणि रीमा रात्री अंगणात बसले होते. तारे चमकत होते. राजीवने विचारलं, "तू एवढ्या अफवांना तोंड देताना एकदाही प्रत्युत्तर दिलं नाहीस का? " रीमा हसली, "कारण मला माहिती होतं, माझं सत्य माझ्यासोबत आहे. शब्दांनी नाही, कृतीने ते सिद्ध करायचं असतं. मौन ही कमजोरी नसते, ती कधीकधी सर्वात मोठी ताकद असते." राजीवने तिचा हात घट्ट पकडला. "मला तुझा अभिमान आहे रीमा, आणि मी नशीबवान आहे." कार्तिक पौर्णिमेपासून महिनाभरानंतर गावात पुन्हा एक छोटा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. राजीवने सगळ्यांसमोर सांगितलं, "माझी पत्नी रीमा ही माझ्या आयुष्यातली सर्वात विश्वासू व्यक्ती आहे. तिने मौनातून अफवांचा पराभव केला. तिचं हे बळ मला आयुष्यभर मार्गदर्शन ठरेल." संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजराने भरून गेला. सुनंदा काकूंनी मान खाली घातली. त्या रात्री रीमा देवघरात दिवा लावताना मनाशी म्हणाली, "देवा, माझं सत्य माझ्या नवऱ्याला आणि कुटुंबाला उमजलं, हीच माझी कमाई." तिच्या चेहऱ्यावर शांत हसू होतं. आता तिचं मौन संपलं नव्हतं, पण त्याचं वजन हलकं झालं होतं. कारण आता तो मौन अविश्वासाचा नव्हे, तर विश्वासाचा होता. आणि ती खरीच होती, एक विश्वासवेडी, प्रामाणिक बायको. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.